ब्राह्मणाचा बाप ब्राह्मण, मराठ्याचा बाप मराठा, माळ्याचा बाप माळी, कोळ्याचा बाप कोळी, महाराचा बाप महार, मांगाचा बाप मांगच, सगळेच वेगवेगळ्या जातीचे. तर मग माणूस मेल्यावर सगळ्यांचा बाप कावळाच का? कुणाचा राजहंस असावा, कुणाचा बगळा असावा, कुणाचा मोर तर कुणाचा बदक असावा. जिवंतपणी माणसा माणसात भेदभाव तर मेल्यावर समानता, असे का? कोणी रचला हा ढोंगीपणा? मी छत्रपतींवर कविता लिहिली, लोकांनी मला फोन करून विचारलं, तुम्ही मराठा आहात का? मी बाबासाहेबांवर कविता लिहिली, लोकांनी मला फोन करून विचारलं, तुम्ही बौद्ध आहात का? मी फुल्यांवर कविता लिहिली, लोकांनी मला फोन करून विचारलं, तुम्ही माळी आहात का? मी अहिल्या देवींवर कविता लिहिली, लोकांचा मला फोन आला आणि विचारलं, तुम्ही धनगर आहात का? मी अब्दुल कलामांवर कविता लिहिली, लोकांचा मला फोन आला आणि विचारलं, तुम्ही मुस्लिम आहात का? मी माणसावर कविता लिहिली, मला फोनच आला नाही. वाट पाहतोय, ती माणसे गेली कुठे? माणसाने माणूस मारून फक्त आणि फक्त जातच जिवंत ठेवली आहे. मात्र इथेही मनात प्रश्न उभा राहतो तो हा की जी गोष्ट मनातून जात नाही ती जात की आणखीन वेगळी कोणती? सर्वपित्री अमावास्या येईपर्यंत सगळ्यांचा संबोधन व प्रबोधनाचा हिस्सा होऊया. त्याऐवजी एखाद्या गरीब मुलाला अन्न देऊया, पुस्तक देऊया, त्याच्या प्रगतीचा हिस्सा होण्याचा छोटासा प्रयत्न करूया. अन्नाचा काल्पनिक धूर वर पोहोचवून आत्म्यांना खुश करण्यापेक्षा जिवंत असणाऱ्या आत्म्याला वैज्ञानिक प्रगतीची मशाल पेटवूया.